बातमी क्रिकेट विश्वातील. रोहित मोडणार सचिनचा मोठा विक्रम. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारतीय संघाचा माजी कर्णधार Rohit Sharma ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली खेळताना दिसेल. कॅप्टन्सी गमावल्यावर वनडे विश्वकप स्पर्धेपर्यंत टीम इंडियात टिकून राहण्यासाठी हा दौरा रोहित शर्मासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. 3 सामन्यात अनेक विक्रम प्रस्थापित करत हा दौरा अविस्मरणीय करण्याची संधी त्याच्याकडे आहे. रोहित शर्माला ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या वनडे मालिकेत मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचा शतकी विक्रम मोडण्याची संधी आहे. ऑस्ट्रेलियाविरुद्ध वनडेत सचिन तेंडुलकरनं सर्वाधिक 9 शतके झळकावली आहे. रोहित शर्माच्या नावे ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या वनडेत 8 शतकांची नोंद असून 2 शतकी खेळीसह तो सेंच्युरीचा राजा होऊ शकतो. ऑस्ट्रेलियन मैदानात 10 धावा काढताच वनडेत 1000 धावा करणारा पहिला भारतीय फलंदाज होण्याची संधीही रोहित शर्माकडे आहे. रोहित शर्मानं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये आतापर्यंत 499 सामने खेळले आहेत. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या पहिल्याच वन डे सामन्यात तो 500वा सामना खेळण्यासाठी मैदानात उतरेल. सचिन तेंडुलकर, MS Dhoni, Virat Kohli आणि राहुल द्रविड यांच्यानंतर 500 आंतरराष्ट्रीय सामने खेळणारा तो पाचवा खेळाडू ठरणार आहे.